नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मिस्टरांची फेवरेट डिश बनवतोय, कांद्याची पात टाकून पिठल्याची रेसिपी. त्यासाठी एका एक वाटी बेसन घेतले, बारीक चिरून कोवळी अशी कांद्याची पात घेतलेली आहे, मिरची, लसूण आणि कोथिंबीर घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा बारीक चॉप करून घेतलेला आहे. तुम्हाला जर मिरचीचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर वाढवू शकता. मी पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. प्रथम आपण मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण वाटून घेऊ. पण वाटताना त्याच्यामध्ये एक चमचा जिरे आणि थो चवीनुसार मीठ टाकूया. हे बघा तयार आहे. आता आपण बेसनचा गोळ तयार करूया. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतते आणि गुठळ्या सगळ्या फोडून घेते बेसनच्या. नंतर न ओतायचा आहे अर्धा पेला पाणी आपल्याला त्याच्यामध्ये. व्यवस्थित फोडून घ्यायच्या गुठळ्या. तयार झालेला आहे. चला आता रेसिपीला चालू करू. कढई ठेवली होती, कढईमध्ये दीड चमचा तेल टाकते. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मिक्स असं जिरी मोहरी आहे ते टाकते एक चमचा. कांदा टाकूया बारीक चिरून घेतलेला, व्यवस्थित परतून घेऊ. कांदा व्यवस्थित परतून झाला की आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे मिरची आणि लसूणचं ते टाकून घेऊया. व्यवस्थित असं परतून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळ हल्दी पावडर टाकायची आहे. हल्दी पावडर टाकते मी त्याच्यामध्ये थोडंसं. हे बघा अर्धा चमचा आहे ते टाकते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता त्याच्यामध्ये आपण कांद्याचे पात धुवून घेतलेले आहे ते टाकूया. आणि कांद्याच्या पातीला शिजायला पण उशीर लागत नाहीये. कांद्याची पात धुवून घेतल्यामुळे त्याचं पाणी त्यालाच उतरतंय.
हे बघा, व्यवस्थित परतून झालेलं आहे कांद्याची पात आपली. आता ह्याच्यामध्ये आपण बेसनचा गोळ टाकूया. आपण जो बेसनचा गोळ तयार केलेला आहे तो, त्याच्यामध्ये अर्धा पेला पाणी ओतलेलं होतं मी. व्यवस्थित परतून घेऊया सगळं. बंद गॅसवरच करायचं आहे, गॅस वाढवायचा नाही, नाही तर आपलं पिठलं चिटकू शकतं. झालेलं आहे. आता त्याच्या एक दहा मिनिटासाठी आपण झाकण ठेवू, गॅस बारीक करू. हे बघा, झाकण ठेवते दहा मिनिटासाठी, गॅस बारीक करू आणि शिजून देऊ. दहा मिनिटं झालेले आहेत. वास पण खूप सुंदर असं शि सुटलेला आहे आणि आपलं पिठलं पण खूप छान असं शिजलेलं आहे. आता हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. तयार आहे आपली पिठल्याची रेसिपी. हे बघा, तयार झाली झणझणीत अशी कांद्याची पात टाकून पिठल्याची रेसिपी. हे का पिठलं आपण भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खूप छान लागतं. नक्की ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.